तर आज आपण जाणार आहे स्वामीनारायण टेम्पलला आणि ह्याच्याकडे सायकल नाही म्हणून ना आपण जाणार ह्याच्या मित्राच्या घरी. सध्या तर आम्ही बस स्टॉप होत आहे, मग इथनं पुढे जायचं बघू.
तर आता आम्ही बालाजीनगरमध्ये पोहोचलो आहे आणि तो सायकल आणून गेला आहे. तर मी इथंच बस स्टॉपवरती बसलो आहे. तो आली की मग आपण पुढं निघू. ऋषाची सायकल आली, तर आता आपण पुढं जाऊ.
आम्ही दोघं ना अ, अख्ख्या रस्त्याने म्हणजे कात्रज हे पुढं एवढं काही चढ वगैरे नव्हता, पण इथं जो चढ होता ना मंदिराच्या अलीकड तो लय डेंजर होता. लवकर चढवायला जमलंच नाही आणि खूप दम लागलेला आम्हाला, म्हणून आम्ही ते ब्रेक घेतला.
अरे पाय गेले तर माझा ऑलरेडी तीन दिवस तिसरा दिवस आहे, पायांना सुट्टीच नाही. फक्त लेग वर्कआउट होते माझा खूप. असे दुखायला लागलेत ना वाटलं की.
आणि मग इथं आम्ही थोडं शूट केला आणि मग आम्ही इथनं निघून गेलो पुढं, कारण की थोडंसं आठशे मीटर राहिलेलं आहे मंदिर यायला. आम्ही लगेच निघालो इथनं. तर आता आपण मंदिरापाशी पोहोचलोय. तर तुम्ही समोर बघू शकता मंदिर, एक मिनिट. आणि हे गेटने आपण जाऊ शकत नाही, तर आपल्याला ना पुढे वरती ना एक अजून एक गेट आहे, त्या गेटने जायला लागते मध्ये. तर आपल्याला ना इथनं वरती जायचं आहे. इथनं आपल्याला मध्ये जायचं आहे. तर आता आम्ही मंदिरात पोहोचलोय. इथं आम्ही ना पहिलं आमची सायकल पार्क करणार आहे आणि दोघांमध्ये फक्त एकच लॉक आणले आम्ही. माझ्या लॉकची चावी सापडत नाही म्हणून मी आणलं नाही लॉक. तर तुम्ही बघा लॉक कसं लावले आम्ही.
टेम्पल
तर आता आपण मंदिरात जाऊ आता. इथं तुम्ही बघू शकता की इथं लहान मुलांसाठी राईड्स वगैरे असतात खेळायला. इथे तुम्ही येऊ शकता, संध्याकाळी असतात फक्त हे सगळं.
<laughs> ये मुस्कान देखो ये.
मुस्कान
हाँ, इसकी मुस्कान याद आ गई इसको अब.
मुस्कान मुस्कान
<laughs>
समझा नहीं, तू नहीं समझा.
तर आता आपण आलोय टेम्पल पाशी. तर आता आपण मध्ये जाऊ मंदिराच्या. बोर्ड लावलेले दिसेल की त्याच्यावरती लिहिले असेल की नो फोटो नो व्हिडिओ वगैरे. त्याच्यावर खूप काय केलं आहे. तर तुम्ही मंदिराच्या मध्ये ना फोटो व्हिडिओ काढू शकत नाही, तर त्याच्यामुळे आम्ही फक्त बाहेरून काढला. पण मंदिरात खूप काय काय बघाय, तुम्ही येऊन बघू शकता मध्ये. आणि इकडला बाहेरचं बघा तुम्ही कसं व्ह्यू येतोय. इकडून बाहेरून खूपच भारी वाटतं बघाय. एकदम प्रॉपर मध्ये डिझाईनिंग केलं आहे मंदिराला. आपण आता इथून निघणार आहे. तर ह्याचा इथं शूट झाल्यानंतर आपण इथनं सरळ निघू आणि नेक्स्ट स्टॉपवरती जाऊ आपलं. आता आपण इथनं पुढे जाणार आहे. इथं आता आपल्याला खूपच वेळ झाला इथे येऊन, साडेबारा झालात. तर आपण इथनं सायकल काढू आणि निघू पुढं. आम्ही इथनं सायकल काढून निघलोच होतो मेन रस्त्यावरती की आम्हाला अशी गोष्ट दिसली ना की आम्ही एक्सपेक्ट पण केली नव्हती की ते आम्हाला दिसेल इथं. आणि आम्ही त्या गोष्टीच्या मागे ना पाचशे ते सातशे मीटर पळवली सायकल आणि शेवटी जाऊ आम्हाला ती गोष्ट भेटली. खरं सांगतो खूपच भारी वाटत आहे. तुम्हाला मी दाखवतो आता. फायनली आम्ही पोहोचलो इथं. तर तुम्ही माझ्या मागं बघू शकता, चक्क झेड एक्स टेन आहे समोर आणि तिच्या शेजारी ना हायबूज आहे. शपथ मी बघून एवढा घाण हँग झाला ना पुरुषा, तर चक्क त्याच्या डोळ्यात पाणी झालं समोर झेड एक्स टेन बघून. त्याचं एक वेगळंच प्रेम आहे त्याचं. आणि एवढं एक्साइटमेंट झालं ना दोघांमध्ये, <laughs> आम्हाला सुचत पण नव्हतं की काय बोलावं आम्ही, ब्लॉग करावं की त्या गाडीकडे बघत बसावं. आम्ही एवढं फर्स्ट टाइम त्या गाडीला एवढे चक्क समोरून बघायचा चान्स भेटला. आम्ही दोघांनी मग फोटो काढले, व्हिडिओ काढले आणि मग तुम्ही आता शेवटचं बघून घ्या कसे वाटते. अय्यो, <laughs> काही सुचत नव्हतं आम्हाला बोलायला पण. बघा काय वाटते <laughs> काही फुल क्वालिटी बघा.
आज का दिन बन गया हम लोगों का भाई. <laughs> बहुत मजा आ गया आज तो. भाई एकदम.
तर आता आपण ना तळ्याकडे निघू आणि तिकडे जाऊ आपण. आम्हाला तळ्यात जायचं होतं, पण तळ्यात जायचा रस्ताच नव्हता सापडत आम्हाला. तर गुगल मॅपवरती पण बघितलं आम्ही, पण भेटलं नाही म्हणून आम्ही इथनं खाली उतरायचं बघितलं, ते पण भेटणं गेलं आम्हाला. आम्ही तिथं दहा पंधरा मिनिट विचारच करत बसलो की खाली कसं जायचं, पण खाली जायचा रस्ताच नव्हता तिथं. म्हणून आम्ही प्लॅन कॅन्सल केला. विचार केला की तिथं जायला येत नाही, तर मग आता जाऊ दे, आपण निघू आपल्या घरी.
इसके साथ ही घूमना है जिंदगी भर लगता है.
हाँ, साइकिल पे इसके साथ ही घूमो. हाँ, इसके साथ घूमेगा साइकिल पे तू? हाँ.
दोघं दोघं खरंच अजून काय नाही होऊ शकत आपला. आता आम्ही जनतात मिश्रा घरी.